नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ताई, माझ्या घरामध्ये ना खूप हट्टी तापट माणसं आहेत, मुलं आहेत, व्यसनी माणूस आहे, माझा नवरा व्यसन करतो, माझा नवरा कुठल्या बाहेरच्या नादाला वगैरे लागलेला आहे, अशा बऱ्याच कमेंट तुमच्या येत असतात. तर त्यामुळे बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अशा काही वस्तू खरेदी करायच्या आहेत ज्यामुळे घरातलं आजारपण, कटकटी, भांडणं, वाईट गुण जे काही असतील तर ते आपल्या घरातील लोकांमध्ये तर ते सगळे दूर होतील. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात प्रभावी वस्तू आहे ते म्हणजे रुद्रयंत्र. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रुद्रयंत्र घेऊन त्याची स्थापना करायची आहे. आता स्थापना कशी करायची आहे यावरचा डिटेल व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करीन. यासोबतच पारद शिवलिंग आणि साधं शिवलिंग हे सुद्धा तुम्हाला स्थापित करायचं आहे आणि या वस्तूंचे काय काय फायदे आहेत, ते कसं स्थापित करायचं आहे, कधी करायचं आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.